नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. घरगुती गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा होतो हेच आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून दाखवतोय. तुम्हाला देखील तुमचा बाप्पा ठाणे लाईव्हवर दाखवायचा असेल तर आजच ठाणे लाईव्हशी संपर्क करा. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत ठाण्यातील जाजू कुटुंबियांच्या बाप्पाला भेट द्यायला. आपण जर पाहिलं तर गणपती बाप्पा म्हणजेच बुद्धीची देवता आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जाजू कुटुंबियांनी विचारवंत होऊन आचारवंत व्हा असा शैक्षणिक संदेश देणारा देखावा या ठिकाणी त्यांनी साकार केला आहे. आपल्यासोबत जाजू कुटुंबीय जोडले गेले आहेत. हा देखावा कसा तयार झाला, कशा प्रकारे मेहनत घेतली, आपण सरांना विचारूया. सर, काय सांगाल, शैक्षणिक सामाजिक विषयावर तुम्ही सुंदर असा देखावा सादर केलात, काय माहिती द्याल?
शिक्षणापासून शिक्षण घेऊन विचारवंत होऊन आचरणामध्ये आणला पाहिजे आपले विचार. ह्या हिशोबाने आम्ही वेगवेगळे विचार, वेगवेगळे संदेश ह्या देखाव्याच्या माध्यमातून दिले आहेत. खरं म्हणजे दुर्लभम भारते जन्म, माझं भारतामध्ये जन्मच होणं हे एक विशेष आहे आणि त्या अनुसरून माझी जी संस्कृती आहे त्या संस्कृती माझ्या जीवनामध्ये उतरली पाहिजे आणि ते विचार समाजामध्ये पोहोचले पाहिजे, म्हणून मी हा देखावा सादर करण्याचा प्रयत्न केला. विचाराचे शिक्षण कसे असावे तर आम्ही त्याच्यामध्ये असं रेखाटलं, उत्तम चरित्र, विचार, विना मानवी मूल्य, सन्मान, संस्कार, नैतिकता, माणुसकी, सुशिक्षित नागरिक असे हे विचारांचं शिक्षण असलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये आपण हे बघितलं, कुलगुरू जी शिक्षण पद्धती होती आपली, आचार्य, ऋषीमुनी, संत वगैरे जे आश्रम पद्धतीची शाळा होते ते आम्ही त्याच्यामध्ये दाखवलं आहे की पूर्वी शिक्षण पद्धती कशी होती, त्याच्यानंतर शिक्षण पद्धती कशी होती. त्याच्यासाठी आपले विचारवंत थोर जसे लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साने गुरुजी, स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज ह्यांचे जे विचार, ह्यांचे जे आचरण आणि ह्यांचे जे शिकवण होती ती आम्ही याच्यामधून सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर, ही थीम कशी सुचली तुम्हाला आणि दरवर्षी वेगवेगळी थीम असते का, त्याबद्दल काय माहिती द्याल?
दरवर्षी माझी वेगवेगळी, गेल्या 26 वर्षापासून मी गणपती बाप्पा बसवतोय. माझी मुलगी ज्या वर्षी जन्माला आली त्या वर्षापासून मी गणपतीचा उत्सव माझ्या घरामध्ये मी साजरा करतो आणि गेल्या 3 वर्षापासून मी वेगवेगळी थीम ही आचरणात आणतो. याच्यासाठी की मला 23 वर्षानंतर मुलगा झाला आणि तो गेल्या 3 वर्षापासून मी तो जशा पद्धतीने कृती करतो त्या पद्धतीची माझी थीम असते. जसं तो पहिल्या वर्षी रांगणारा होता तर रांगणारा गणपती बोलून त्याच्या पाठीमागे आम्ही देखावा सादर केला. दुसऱ्या वर्षी तो ढोलकी वाजवायचा आणि त्यामुळे आम्ही वसुधैव कुटुंबकम ही थीम गेल्या वर्षी माझी होते आणि ह्या वर्षी तो छोट्या शिशूमध्ये जायला लागला म्हणून शिक्षण पद्धती घेऊन मी तो जसं शाळेत जायला लागला म्हणून आम्ही ती शिक्षण पद्धती घेऊन तशी विचार माझ्या मुलाच्या जीवनामध्ये आले तर तो खऱ्या अर्थाने त्या संस्कृतीचं काम करेल, ही त्याच्या पाठीमागे आमची भावना आहे.
सर, नक्कीच आपण पाहिलं जाजू कुटुंबियांचा सुंदर असा शैक्षणिक विषयावर आधारित सुंदर असा देखावा आहे. त्यासोबतच गणरायाची आकर्षक अशी मूर्ती देखील आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगवेगळे पैलू, शिक्षणाचे विविध पैलू या ठिकाणी पाहायला मिळतात. अगदी महापुरुषांपासून ते जे दैनंदिन जीवनात आपल्याला विशेष महत्त्व आहे शिक्षणाचं, अगदी पूर्वीपासून ते आतापर्यंत शिक्षण पद्धती कशा प्रकारे कार्यरत आहे ते सगळा संपूर्ण माहिती या देखाव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. सर, हा देखावा तयार करायला किती दिवस लागले आणि काय पार्श्वभूमी याची?
ह्या देखावा तयार करायला टोटल 5 ते 6 दिवस आम्हाला लागलेत आणि ह्याच्या पाठीमागे मी, माझी मिसेस, माझी मुलगी आणि माझा छोटा मुलगा जो आहे ना, काय केलं आम्ही, हे जो समोर दिसतंय ना जीवनातील मुख्य खांब, हे आम्ही जेव्हा ड्रॉ करून झालं तर त्याच्या हातामध्ये चुकून पेन्सिल गेली आणि पेन्सिल गेल्याच्या नंतर तो त्याने ते रेखाटलं त्याच्यामध्ये आणि तो आम्हाला रिपेअर करायला जवळजवळ 1.5 तास लागला. म्हणजे त्याचा पण हातभार ह्याच्यामध्ये आहे. जेव्हा हे मखर मी उभं करत असताना जेव्हा अँगलला आम्ही नटबोल्टने टाईट करत होतो तेव्हा तो पण नटबोल्ट घेऊन त्याचे पण पाण्याने तो टाईट करायचा आणि आमचा सगळ्यांचा सहभाग. शिवाय माझा मित्र दत्तात्रय चिव्हाणे नावाचे माझे मित्र आहेत, त्यांनी हे सुंदर असं अक्षर वगैरे त्याच्यामध्ये करून पेंटिंग वगैरे करून त्यांनी आम्हाला हेल्प केलेला आहे. आणि ही शाडूची मातीची मूर्ती आहे. आम्ही प्रत्येक वर्षी त्या थीमप्रमाणे आम्ही मूर्ती बनवून घेतो आणि हे पूर्ण देखावा इको फ्रेंडली देखावा आहे, जेणेकरून आपल्या वातावरणाला, पर्यावरणाला कुठलाही धोका पोहोचू नये म्हणून हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे आमचा.
नक्कीच आपण पाहिलं सुंदर असा देखावा या ठिकाणी आपल्याला सादर झालेला पाहायला मिळतोय. बाप्पाच्या चरणी भेट देण्यासाठी काही नातेवाईक पण त्यांच्यासोबत जोडले गेले, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मित्रमंडळी,
मित्रमंडळी आहेत त्यांची. सर, काय सांगाल, आज तुम्ही या देखाव्याला भेट दिलीत, काय सांगाल?
तुमचं नाव सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट संजय कोलगे. मी आज या ठिकाणी जाजू साहेबांचा जो गणपती आहे, घरगुती गणपती, तो बघायला आलो. ज्यावेळी मी घरात प्रवेश केला तेव्हा मला असं वाटलं नव्हतं की बाबा ह्या ठिकाणी काहीतरी म्हणजे वेगळं काहीतरी दृश्य आपल्याला बघायला मिळेल. जेव्हा घरात प्रवेश केला तेव्हा मी शिक्षणाच्या संदर्भात जो काही त्यांनी देखावा बनवलेला आहे आणि शिक्षण घेऊन माणसांनी नुसतं विचारवंतच व्हायला पाहिजे असं नाही की त्याने आचारवंत पण व्हायला पाहिजे, हा जो संदेश त्यांनी समाजाला द्यायचा प्रयत्न केलेला आहे हा इतका मोठा संदेश आहे आणि त्यांचा जे देखावा बनवलेला आहे तो इतका उत्कृष्ट बनवलेला आहे की मला असं वाटतं की समाजातल्या सर्व घटकांनी येऊन तो देखावा त्यांचा पाहायला पाहिजे.
नक्कीच आपण पाहिलं आपल्यासोबत कुटुंबातील सदस्य देखील जोडले गेले आहेत. काय सांगशील, वडिलांनी सुंदर असा देखावा तयार केला आहे, नक्कीच तुझी पण तेवढीच मेहनत असणार आहे, काय वाटतं आता?
ॲक्च्युली हा संदेश आम्ही ह्या हिशोबाने घेतला की आत्ताच्या जनरेशनमध्ये आणि मागच्या ज्या जनरेशनमध्ये जो विचारांचा गॅप असतो तो खूप मोठा आहे. आणि बेसिकली असं मला वाटतं की आधीची मुलं आहेत ती कसं आईवडिलांची सेवा वगैरे करायची आणि आत्ताची जी आहे ती वृद्धाश्रमात त्यांना पाठवतात. म्हणजे लहानपणी आपण बोलतो माझी मम्मी माझी मम्मी, आणि मोठे झाले की हे तुझी मम्मी हे तुझी मम्मी, तर ते फार रॉंग आहे. सो जर तुम्ही शिक्षण नीट घेतलं तर तुम्ही त्याच्यातून काहीतरी शिका, फक्त पैसे कमवू नका. कारण ते जर शिक्षण जर तुमचं चांगलं असेल तर तुमची संस्कृती, तुमच्या पुढच्या पिढीला तुमचे चांगले विचार मिळतील, तर ते तुमच्यासोबतही तसं नाही वागणार जे तुम्ही त्यांच्यासोबत वागता. सो मला त्यामुळे त्यांचा असा अभिमान वाटतो की त्यांनी ही थीम चूज केली आहे असं.
नक्कीच आपण पाहतोय गणराया घरी आगमन झालेलं आहे, उत्साहाचं आनंदाचं वातावरण आहे, त्यासोबतच शैक्षणिक या ठिकाणी जोड दिली गेलेली पाहायला मिळते. आपल्यासोबत कुटुंबातील सदस्य, काय सांगाल, गणराया विराजमान झालाय, सुंदर असा देखावा आहे, प्रत्येक जण कौतुक करतच आहे, बाप्पासाठी आपल्याकडे कशा प्रकारची तयारी असते?
मला खूप आनंद होतो की दरवर्षी आमचा बाप्पा खूप छान पद्धतीने सजलेला नटलेला असतो आणि त्याच पद्धतीने आम्ही माझा मुलगा जो 23 वर्षांनंतर झालेला त्यानुसार आम्ही थीम ठेवतो आणि एवढा आनंद होतो ना की वेगवेगळ्या थीमची आम्ही तयारी जेव्हा करतो की डोक्यामध्ये विचार कंटिन्यू चालू असतात की हे आपल्याला असं करायचं, हे असं करायचं. दिवस आणि रात्र कसे जातात ते आम्हाला कळत नाही. आणि घरामध्ये जेव्हा बाप्पा येतो त्यावेळेस घरामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. आम्ही माहेश्वरी मारवाडी आहोत. आमच्यामध्ये चुरमा असा प्रकार आहे चुरमाचा, तो आम्ही बनवतो आणि बाप्पाला तो नैवेद्य असतो. आणि आमच्याकडे जे गेस्ट येतात त्यांना सुद्धा आम्ही हेल्दी फूड दिलेला आहे. चाट कटोरी म्हणून त्याच्यात मूंग मटकी आणि असे हेल्दी फूडचा नाश्ता आम्ही ठेवलेला आहे इथे.
नक्कीच आपण पाहिलं सुंदर असा गणराया सजलेला आहे. मी पुन्हा सरांकडे येईल. सर, काय सांगाल, देखावा खूप सुंदर आहेच, येणाऱ्या पिढीला या मार्फत काय संदेश द्याल आणि बाप्पाच्या चरणी काय मागणी असेल तुमची?
बाप्पाकडे एकच मागणी आहे की आपली पूर्ण जे वसुधैव कुटुंबकम, जी आपली पृथ्वी आहे, आपले जे पूर्ण विश्व आहे, त्या विश्वाला गणपती बाप्पाचा आशीर्वाद लाभो आणि माणूस हा प्रत्येक कोणत्याही जाती धर्माचा असू दे, तो माणूस म्हणून वागला पाहिजे. ह्या विचाराने आणि ह्या शिक्षणाने फक्त विचार घेऊन चालणार नाही, तर ते माझ्या जीवनामध्ये प्रत्येकाच्या आचरणामध्ये आला पाहिजे. हा संदेश ह्या देखाव्याच्या मार्फत आम्ही समाजाला आणि आमच्या स्वतःच्या जीवनामध्ये उतरवायचा प्रयत्न करतो.
सर, यंदाचा देखावा तर आम्ही पाहिलात, पुढल्या वर्षीचा देखावा काही स्पेशल असणार आहे का, त्याबद्दल काय सांगाल?
जसं आता पुढच्या वर्षी जो देखावा आहे, जो माझा मुलगा त्या वर्षी जवळजवळ 3.75 वर्षाचा होईल, त्यावेळेस त्याची जी कृती असेल त्या पद्धतीने आम्ही आमचा देखावा आम्ही ठरवू आणि त्या पद्धतीने आम्ही निश्चितच ती जी कृती करणार आहे, म्हणजे लहान मुलाची जी कृती असणार आहे 4, 4.5, 5 वर्षाच्या मुलाची, ती कृती एक वेगळी असणार आहे आणि तो संदेश घेऊन लहान मुलं कसं वागायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, त्याचं संगोपन कसं झालं पाहिजे, अशा पद्धतीने आम्ही पुढच्या वर्षीचा देखावा निर्माण करू.
नक्कीच आपण पाहिलं ठाण्यातील जाजू कुटुंबियांचा अनोखा, आकर्षक आणि एक्सक्लुझिव्ह असा या ठिकाणी देखावा आपण पाहिलात. ठाण्यातील अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.
दोन्ही डोळे दिसतात, दोन्ही डोळे दिसतात. अजून थोडं पुढे जा.